नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं हार्दिक स्वागत. आता आपण पाहणार आहोत की आपल्या फोटोचा बॅकग्राऊंड कसा चेंज करायचा काही सेकंदामध्ये. चला तर पाहूया. सर्वप्रथम गुगल क्रोम ओपन करायचं आहे. त्यानंतर गुगल ओपन करायचं आहे. त्यामध्ये PFP Maker या वेबसाईटला व्हिजिट करायचं आहे. त्यानंतर pfpmaker.com ह्या पहिल्या वेबसाईट ओपन करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारची वेबसाईट ओपन होईल. त्यामध्ये क्रिएट प्रोफाईल पिक्चरवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपला जो फोटो आहे, ज्याचं बॅकग्राऊंड चेंज करायचं आहे, तो इथून सिलेक्ट करायचा आहे आपल्याला. जसे की हा फोटो मी सिलेक्ट करतो. त्यानंतर ओपन करायचं आहे. काही सेकंदामध्ये आपल्यासमोर भरपूर सारे असे प्रोफाईल फोटोजचे बॅकग्राऊंड चेंज होऊन येतील. हे पहा मित्रांनो, अशा प्रकारचे खूप सारे फोटोज आपल्यासमोर तयार होऊन येतील काही सेकंदामध्ये. यामध्ये जे आपल्याला पाहिजे त्यावरती आपण क्लिक करून डाउनलोड करू शकतो. कस्टमाइजवरती जायचं आहे. कस्टमाइजवरती गेल्यानंतर याची आपण साईज कमी जास्त करू शकतो इथून. त्यानंतर डाउनलोड बटनवरती क्लिक करायचं आहे. काही सेकंदामध्ये फोटो डाउनलोड होईल. तो अशा प्रकारे आपण पाहू शकतो. हे पहा मित्रांनो, अशा प्रकारचा फोटोजचा बॅकग्राऊंड आपण काही सेकंदात चेंज करू शकतो. अशाच प्रकारे नवीन नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.